हॅलो फ्रेंड्स, मी तुमच्या सर्वांचा मित्र Rohan Jagtap, तुमच्या सर्वांचा आवडता यूट्यूब चॅनल Rohan Jagtap vlogs सर्वांचे स्वागत करतो. प्रथमतः मी तुम्हाला नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आहे तारीख 1/1/2026. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. आत्ता आम्ही आहोत सासवडला. खूप दिवसांनी मी तुमच्या समोर येतोय. म्हणलं चला आता आपण एक नवीन वर्षाची सुरुवात नवीन काहीतरी करूयात. तर आता मी ट्रॅव्हलिंग करणार आहे. तर आता आम्ही चाललोय Ganpatipulyaला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये Ganpatipule एक गणपतीचं देवस्थान आहे, तिकडे चाललोय. तिथूनच आम्ही पुढे Aareware beach, Khavane beach, Devbagh, Tarkarli, Sindhudurg किल्ला अशी काही काही ठिकाणं आम्ही बघणार आहोत आणि काही काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत. तर बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या समोर येतोय. म्हणलं चला आपण एक नवीन व्हिडिओ बनवूयात आणि व्हिडिओच्या माध्यमातून नवीन वर्षाची सुरुवात करूयात. आता मी कंटिन्यू हे व्हिडिओ बनवणार आहे आणि माझे ट्रॅव्हलिंग आणि महाराष्ट्रात भटकंती चालू करणार आहे. नवीन नवीन गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आता आपण ट्रॅव्हल करतोय. आपण सातारा मार्गे, उंब्रज मार्गे, आपण पाटण मार्गे चिपळूणवरून Ganpatipuleला जाणार आहे. तर आत्ता माझ्याबरोबर आहे माझी फॅमिली, माझी वाईफ आणि माझी मुलगी जिजा आणि माझा एक मित्र आहे शैलेश जगताप, माझा भाऊच आहे तो आणि त्याची फॅमिली. अशा आम्ही दोन फॅमिली नवीन वर्षाची नवीन एक्सप्लोअर करायला चाललो आहे Ganpatipule आणि बाई काही ठिकाणी. तर चला म्हणलं आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूयात. तर चला आता आपण जाऊयात. मित्रांनो, आत्ता आम्ही आलेलो आहे नारायणपूरमध्ये आणि बरोबर 12 वाजलेत, 1 जानेवारी 2026. आणि ह्याच्यापेक्षा सुंदर क्षण असा काही नाही की आम्ही बरोबर 12 वाजता दत्ताच्या मंदिरात आहे नारायणपूरला. तर तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, हे आहे नारायणपूर आणि आता चाललोय आम्ही दत्ताच्या मंदिरात. तर खरंच खूप वर्षाची सुरुवात आपली नारायणपूरमध्ये दत्ताच्या मंदिरात झाली. तुम्हाला
Happy New
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आता हा आम्ही खंबाटकी घाट चढून वरती आलोय. इकडे सरळ जो रोड जातो तो सातारला जातो. सातारवरून आपण उमरज मार्गे पाटण चिपळूण मार्गे आपण रत्नागिरीला Ganpatipulela जाणार आहोत. तुम्ही बघू शकताय ही इनोवा गाडी आहे. ह्या इनोवा गाडीत आम्ही Ganpatipulela चाललोय. तर हे बघा, इथे माझी मुलगी जिजा माझ्या बरोबर आहे. मित्रांनो, आपण आता सकाळचे 6 वाजलेत आणि चिपळूणमध्ये आलोय. हे बघा, हा Mumbai Goa Highway. ह्या मार्गे आपण पाटण मार्गे ह्या रोडने आलो. इकडे आहे मुंबई आणि इकडे आहे गोवा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आहे संगमेश्वर बस स्थानक. खूप वेळा आपण हे बस स्थानक व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आज प्रत्यक्षात आपण इथं आलेलो आहे.
And we are Ganpatipule.
मित्रांनो, आता आम्ही फ्रेश झालोय आणि आता Ganpatipulyaचा जो बीच आहे त्या बीचवरती आम्ही आता गणपतीचं दर्शन घ्यायला चाललोय. तर चला मग पुढे जाऊन काय काय आपल्याला बीचवरती काय काय बघायला मिळते ते बघूयात. आणि आता आपण इथून लेफ्ट घेतला की Ganpatipulyaचं जे मंदिर आहे गणपतीचं, त्या मंदिरात दर्शन घ्यायला जाणार आहे. त्याच्या आधी आपण इथे थोडंसं ब्रेकफास्ट करूयात आणि ब्रेकफास्ट केल्यानंतर आपण डायरेक्ट दर्शन घेऊयात. आणि तिथे काय काय बघता येईल त्या बीचवरती, आम्ही पण पहिल्यांदाच आलो तर माहिती नाही इथे काय काय आहे. तर आपण आता दर्शन घ्यायला जाऊयात गणपतीचं आणि त्याच्यानंतर आपण तिथला एरिया एक्सप्लोअर करूयात. सध्या इथे खूप गर्दी आहे. आज 1 जानेवारी 2026 आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षामुळे आज इथे Ganpatipule येथे खूप जण लोक पर्यटनासाठी आलेले आहेत.
आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. आता आपण इथे श्री वरद विनायक हॉटेल आहे, तिथे नाश्ता करायला आलोय. हे बघा, ही आहे आंबोळी. हे बघा, संस्थान श्रीदेव Ganpatipule. दर्शनासाठी एवढ्या 4 रांगा लागलेल्या आहेत. आम्ही आता दर्शन रांगेत लागलेलो आहे आणि गणपतीच्या दर्शनाला आलो इथे आम्ही. तुम्ही बघू शकता इथं किती मोठी लाईन आहे. जीजू मित्रांनो, आता आपण आलेलो आहे Ganpatipule गणपती मंदिराच्या बाहेर. हे बघा, हे बघू शकता गणपतीचं मंदिर आणि ह्याच्या समोरच हा जो आहे बीच. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आहे गणपतीपुळ्याच्या बीच वरती. किती पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस, 1 जानेवारी 2026 आणि 1 जानेवारी 2026च्या निमित्ताने किती पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत तुम्ही बघू शकताय. आणि जे गणपतीपुळ्याचं जे फेमस मंदिर आहे ते हे मंदिर आहे. आत्ताच आम्ही इथे दर्शन घेतलं. दर्शनाला 2 तास लागले आम्हाला दर्शनाला. मंदिर खूप सुंदर आहे आणि गणपतीची मूर्ती खूप सुंदर आहे. अतिशय प्रसन्न वाटलं इथं आल्यानंतर.
तर Ganpatipule वरून जो रत्नागिरीला जो कोस्टल रोड जातो समुद्राच्या कडेने, त्या रोडने आपण चाललोय. तर तुम्हाला एक मी नजारा दाखवतो, तो तुम्ही नजारा बघा. हे बघा, पूर्ण हा समुद्र असा अथांग पसरलेला. हे बघा काय भारी व्ह्यू आहे हा.
आयडिया.
हे बघा नारळाच्या बागा. आता आपण आहेत रत्नागिरी शहरामध्ये. रत्नागिरी शहरामध्ये येत आहोत.
आता आपण आहे आता
आता बघू शकताय तुम्ही रत्नागिरी शहरात आम्ही येतोय. आम्ही पहिल्यांदाच ह्या शहरात आलोय. तर बघा,
पट फटाफट लक्ष्मीचे घर के अंदर, प्रसन्न होके घर के अंदर, झटपट फटाफट.
हे बघा मित्रांनो, आता आपण ह्या रोडने आलोय. हा जो रोड आलाय तो रत्नागिरीवरून आलाय आणि इकडं जो तो चाललाय खाली तो पावसला चाललाय. पावस मार्गे आपण कुणकेश्वर आणि सिंधुदुर्गला जाणार आहे. आणि मध्येच आम्ही एका ठिकाणी लंच करायला थांबलोय. तर हे जे हॉटेल आहे, हॉटेल आराध्य, ह्याच्यामध्ये आता आम्ही लंच करायला थांबलोय. तर तुम्हाला दाखवतो की आता इथे काय काय मिळेल खायला. हॉटेल आराध्य. आमच्या 3 व्हेज थाळी आलेल्या आहेत. मी, नितल वहिनी आणि स्मिता आम्ही तिघं व्हेज आहोत आणि शैलेशनी बांगडा थाळी सांगितलेली आहे. आम्ही तिघं व्हेजिटेरियन आणि हा एकटाच नॉन व्हेजिटेरियन आहे.
ही आहे व्हेज थाळी, चवळीची भाजी, आमटी, सोलकडी, श्रीखंड, भाकरी, कोबी. मित्रांनो, आता आपण तळेरे या ठिकाणी येत आहोत. इथून पुढे 30 किलोमीटर कणकवली आहे आणि कणकवली मार्गे आपण मालवण, तारकर्ली आणि Devbaghला जाणार आहोत. तर हा आहे Mumbai Goa Highway. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आपण कणकवलीमध्ये आलेलो आहोत. रत्नागिरी पासून ते कणकवलीचा रोड Mumbai Goa Highway अतिशय सुंदर आहे. आणि आता आपण इथून पुढे मालवणकडे प्रवास करणार आहोत, मालवण आणि तारकर्लीकडे. बघू शकता हा कणकवलीचा जो ओव्हरब्रिज आहे, आम्ही मागे आलो होतो त्यावेळेस हा ओव्हरब्रिज नव्हता, आता पूर्ण ओव्हरब्रिज झालेला आहे. हे कणकवली खाली गाव आहे आणि हा वरून ब्रिज बायपास काढलेला आहे यांनी. हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी आत्ता आहे कणकवलीमध्ये. तुम्ही बघताय आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि हा माझ्या मागे बघताय तो रोड जातोय गोव्याला आणि इकडून आला हा कणकवली मुंबई मार्गे रोड. आत्ता आम्ही कणकवलीतनं मालवणला चाललोय, तारकर्लीला. एका ठिकाणी चहा प्यायला थांबलोय. तर थोड्या वेळ थांबून आम्ही आता मालवणकडे जाणार आहेत. तर खूप छान असा प्रवास झाला आमचा. सकाळी आम्ही Ganpatipuleला गेलो. Ganpatipuleत आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आरेवारे बीचला गेलो, रत्नागिरीत गेलो. त्याच्यानंतर आम्ही काही काही स्पॉट बघत आलो रस्त्यानी. जो कोस्टल मार्ग आहे, कोस्टल रोड आहे रत्नागिरीवरनं, Ganpatipuleवरनं रत्नागिरीपर्यंत, त्या रोडने आम्ही राजापूरपर्यंत आलो आणि राजापूरवरून हायवेनी कणकवलीवरून आता मालवणला चाललोय. तर आता संध्याकाळी बरोबर 8 वाजेपर्यंत आम्ही तारकर्ली Devbaghला पोहोचू. तिथे आम्ही रूम्स घेतलेले आहेत. तिथं माझा मित्र आहे, त्यांनी ऑलरेडी माझे रूम्स बुक करून ठेवलेले आहेत. तर माझ्याबरोबर माझी फॅमिली आणि माझा मित्र, त्याची फॅमिली, आम्ही असे आलेलो आहेत. तर चला तुम्हाला काय काय बघायला मिळतंय ते तुम्हाला दाखवतो. तर आता आपण चहा घेऊयात. मित्रांनो, आत्ताच आपण तारकर्लीला पोहोचलोय. तर तारकर्लीमध्ये आल्यानंतर आपण साई बीच होम म्हणून एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण स्टे करणार आहे. तर हे बघा, इथं हे मागचं जे हॉटेल आहे ना, तिथे आपण स्टे करतोय. तुम्हाला दाखवतोच मी पुढे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ह्या बाजूला म्हणजे माझ्या हाताच्या लेफ्ट साईडला इकडे नदी आहे आणि हा स्टे होम आणि त्याच्या पलीकडेच हे बघा बीच दिसेल तुम्हाला.
तर एक नंबर व्ह्यू आहे इथला. मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने की कसा इथला व्ह्यू आहे. तर आपण आता गाडीतले लगेज वगैरे काढून आतमध्ये जाऊयात, त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, इथे हा आहे साई बीच होम, जिथे आम्ही स्टे केलाय आणि त्याच्या बरोबर एक्झॅक्ट अपोजिटला हा आहे तारकर्लीचा बीच. एकदम भारी व्ह्यू आहे हा. तुम्हाला सकाळी दाखवतो मी.